जय महाराष्ट्र सर्वांना. काल राजसाहेबांच्या भाषणामधला जो एक महत्त्वाचा मुद्दा होता त्या संदर्भात बोलायचं आहे. त्यामध्ये राजसाहेबांनी असं म्हटलंय की जेवढे महाराजांचे गड किल्ले आहेत, त्याच्यामध्ये गडकिल्ल्यांची नावंही घेतली, जसं रायगड असेल, राजगड असेल, शिवनेरी असेल, अशा महाराजांचं अस्तित्व राहिलेल्या गडांवरती सत्ताधारी सरकारचं टुरिझम, नमो टुरिझम चालू करण्याचा जो डाव आहे, आता जेवढे मराठी, मराठी म्हणते मी, मराठी म्हणजे ह्या महाराष्ट्रात राहणाऱ्या सगळ्या 18 पगड जाती ज्यांना घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, आपण त्यांचे वंशज आहोत. मराठी म्हणून आपण महाराजांच्या स्वराज्यासाठी ज्यांनी हातभार लावला त्यांचे आपण, त्या मावळ्यांचे आपण वंशज आहोत. 18 पगड जाती, ह्या 18 पगड जातींनी आता उठून उभं राहायला पाहिजे, कारण गडांवरती जर अस्तित्व असेल तर ते फक्त महाराजांचं, त्याशिवाय हे नमो वगैरे आम्हाला कोणी नको. आणि तिकडे टुरिझमचा जो डाव चालू आहे, कारण मागे सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे टुरिझम चालू करण्याचा, हॉटेल व्यावसायिक किंवा लग्न समारंभांना हे गड किल्ल्यांची जागा भाड्याने देण्याचा डाव रचलेला होता, पण त्यावेळेला दबावाखाली त्यांनी तो पुढे नेला. पण आता जाऊन त्यांनी पुन्हा तेच करण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण जे महाराष्ट्रातली जनता आहे, जे आपण 18 पगड जातीतले लोक आहोत, मी फक्त मराठा समाज म्हणत नाहीये, 18 पगड जाती ज्यांना, ज्या मावळ्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलंय, अशा सगळ्यांच्या वंशजांनी जे महाराष्ट्रामध्ये राहत आहेत त्या सर्वांनी एकत्र येण्याची वेळ आलेली आहे. कारण सत्ताधाऱ्यांनी, म्हणजे शिंदे गट असेल, शिवसेना, अजित पवार गट असेल, राष्ट्रवादी आणि भाजपा, देवेंद्र फडणवीस यांनी हा महाराष्ट्र विकायला काढलाय. आधीपासून आम्हाला हे माहिती होतं की भाजपाला आणि सवर्णांना बाबासाहेब आंबेडकरांचा किती तिटकार आहे हे आम्हाला माहिती होतं. पण आज जाऊन जेव्हा गडांचं जे वास्तव्य आहे, जे वस्तुस्थिती आहे, जे वस्तू ज्या गडावरती महाराजांच्या नावाचा आपण जय जयकार करतो, त्या गडांवरती महाराजांचं नाव घालून तिकडे नमो टुरिझम चालू करण्याचा जो डाव चाललाय, याच्या विरोधात सगळ्यांनी याच्या विरोधात पेटून उठा, सगळ्यांनी पेटलं पाहिजे आणि यांचा हा डाव हाणून पाडला पाहिजे. कारण कुठंतरी अशी शंका येते की ह्यांनी महाराष्ट्र विकायला काढला असं म्हणत होतो, पण खरंच यांनी महाराष्ट्र विकलाय का?
असा प्रश्न पडतोय आता. तेव्हा आता घरात बसण्याची, आपण झोपेचं सोंग घेण्याची वगैरे काही गरज नाही. आता ती वेळ नाहीये, कारण आता जर जागे नाही झालो ना तर मराठी माणसाचं, या महाराष्ट्राचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व संपवायला आपणच जबाबदार असू. त्यामुळे उठा आणि सगळ्यांनी जागे व्हा. धन्यवाद.